महायुतीच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्याप्रसंगी मंचावर उपस्थित शिवसेनेचे उपनेते माझे मित्र सन्माननीय प्रकाशजी पाटील यांचा नेहमीच आपल्याला आशीर्वाद मिळतो तर या वेळी लोकसभा क्षेत्राचे प्रभारी सन्माननीय जगन्नाथजी पाटील कुणबी सेनेचे प्रमुख सन्माननीय विश्वनाथजी पाटील आमदार दौलतजी दरोडा मोदीजी देवरे किशनजी भांडे किशन तारमा संजय पाटिल संजय गायकवाड़ अशोक किरणर मधुकर मोपे भोपतराव नंदकुमार मोगरे शैलेश बिड़वी शीतल तोड़तीकर रंजना उगड़ा कल्पना तारमा गायत्री भांगरे राजेश कृष्णाजी भेरे बी के विषे नंदुकुमार जयवंत मांझे राकेश वारगड़े चंद्रशेखर विषे बाबूभाई शेख हरी खंडवी देवीदास भोजित વિનોદ થોરત સુહાસ જગતાપ તાલુકાધ્યક્ષ પ્રકાશ વેખંડે જયવંત થોરત વિજય ભેરે ભાસ્કર જાધવ મનોહર સા દિનેશ નિમસે વિજયાતાઈ ભરડે સુધીર તેલવને આકાશ સાવંત તાબળેતાઈ સંજય હંડોરે પાટિલ સર્વ મંચા ઉપસ્થિત સર્વ નગરસેવક ઉપસ્થિત પત્રકાર બંધુ અને બંધુઆ ભગિને અને પત્રકાર મિત્રો कधी हो खरं तर माझ्या आधी मला वाटतं धिरडे साहेब किंवा दोरडे साहेब कोणीतरी बोलले की कोण कोण आपल्या पाठीशी आहे मी आपल्याला सांगू इच्छितो आपल्या पाठीशी कोण आहे नाथांचा नाथ ज्याने समस्त आमदारांना एकत्र केलं आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या विकासाला दिशा देण्यासाठी बाळासाहेबांच्या विचाराची फारकत घेऊन जे सरकार बनलं होतं त्या सरकारला बाजूला करून विकासाच्या मुद्द्यावर आणि बाळासाहेबांच्या विचाराच्या मुद्द्यावर ज्यांनी सरकार स्थापन केलं ते नाथांचे नाथ एकनाथ आपल्यासोबत आहे त्याचबरोबर शेतकऱ्याला पावसाची गरज लागते वरुण राजा पावसाचा देव आहे देवांचे देव इंद्रदेव इंद्रदेवावरून ज्यांचं नाव आहे ज्यांनी पाच वर्ष मुख्यमंत्री असताना आणि आता उपमुख्यमंत्री असताना समस्त महाराष्ट्रामध्ये विकासाचा पाऊस पाडला ते देवेंद्र आपल्यासोबत आहे त्याचबरोबर कितीही पक्ष एकत्र आले तरीही आपलं काहीच होणार नाही याच्यासाठी सन्मान्य मुख्यमंत्री एकनाथ साहेब आणि देवेंद्रजी यांनी आपल्यासोबत ज्यांना घेतलं ते अजित आपल्यासोबत आहेत म्हणून आपण सतत जित असणार आहोत आणि इकडं बघितलं तर काय जगन्नाथ आपल्या बरोबर वर आहे जगाचे नाथ दुसरे विश्वाचे नाथ विश्वनाथ आणि दौलत दरोडांनी सांगितलं मी पूर्ण ताकद आता एवढी दौलत आपल्यासोबत असल्यावर आपल्याला काही चिंता आहे का आणि मारुती झेडेंच्या बद्दल तर काय बोलायचं जय बजरंग बरी तोड दुश्मन किल्ली आणि या सगळ्यांमध्ये माझ्या दोन्ही निवडणुकांमध्ये माझ्या खांद्याला खांदा लावून ज्यांनी या लोकसभा क्षेत्रामध्ये चौदाला ना बी जे पीशी परिचय ना शिवसेनेच्या कुठल्या कार्यकर्त्याशी परिचय पण या दोघांशी परिचय करून चौदा आणि एकोणीसच्या निवडणुकीमध्ये विजयाचा प्रकाश ज्यांनी पाडला ते प्रकाश पाटीलही आपल्याबरोबर आहे आणि आता संजयने या ठिकाणी भाषण केलं एवढे सगळे बरोबर असल्यानंतर त्या भिवंडी लोकसभे लोकसभा क्षेत्रामध्ये दुसरं कोणी राज करू शकतो का विजयावर राज महायुतीचा उमेदवारच करणार त्यांचीही आपल्याला साथ आहे आणि हे सगळे विसरले त्याच्यात जर कोणाला विसर पडला खाली उमेदवार जनतेला हे सगळं आठवण करून देण्यासाठी आठवले साहेब पण आपल्या बरोबर आहे मी बऱ्याचदा आपण केलेला विकास लोक विसरतात म्हणून आठवले साहेब आपल्या बरोबर आहेत आठवण करून द्या आता कोणी राहिलं असं मला वाटत नाही म्हणजे झालं ना राज कोणी राहिलं नाही राष्ट्रपती माझे मित्रच आहेत त्यांची आता निवडणूक एकमोसला होईल की त्यांना आणू आपण केलं म्हणजे जाणीव त्याच्याशी होणार नाही ना कारण ते जाणकर आहेत जाणीव करून द्यायचे असेल तर जानकरांना आपण या ठिकाणी निश्चितपणाने बोलवणार आहोत त्याच्यामुळे काही चिंता करण्याचं कारण नाही मला आपल्याला निश्चितपणाने विनंती करायची आहे मागच्या दोन्ही निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी मला भर भरून आशीर्वाद दिला आणि दोन्ही निवडणुकीमध्ये मला भरघोस मत लिहून विजयी केला आणि आपली सेवा करण्याची संधी दिली आता देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या आशीर्वादाने पुन्हा एकदा तिसऱ्यांना उमेदवारी मिळून महायुतीचा उमेदवार म्हणून माझ्यावर विश्वास दाखवलेला आहे तो विश्वास सार्थ ठरवण्यासाठी पुन्हा एकदा मला व्यासपीठावरच्या सगळ्यांच्या आणि तुमच्या तुमचीही तुमच्याही आशीर्वादाची गरज आहे आणि तो आशीर्वाद नम्रपणाने दोन्ही हात जोडून मी आपल्याला तिसऱ्यांदा लोकसभेत जाण्यासाठी या ठिकाणी आशीर्वाद मागायला उभा मला विश्वास आहे भिवंडी लोकसभा क्षेत्रातील माझी सर्व मतदार बंधू भगिनी हे निश्चितपणाने मला आशीर्वाद देतील आणि पुन्हा लोकसभेमध्ये पाठवून देतील कारण देशाच्या जनतेने संकल्प केलेला आहे की पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांना प्रधानमंत्री करण्या आणि नरेंद्र मोदी यांना प्रधानमंत्री करायचं असेल तर या भिवंडी लोकसभा क्षेत्रातून पुन्हा एकदा मला आपल्याला लोकसभेत पाठवावं लागेल आपल्या विरोधात जी आघाडी झालेली आहे मग अशी कोणीतरी सांगितलं की मोदीजीच पुन्हा प्रधानमंत्री होणार या आघाडीतला कुठलाही पक्ष हे बहुमतासाठी निवडणूक लढत नाही ते जर बहुमतासाठी निवडणूक लढते तर बहुमताचा आकडा आहे दोनशे बहात्तरचा एकाही पक्षाने दोनशे बहात्तर उमेदवार उभे केले नाही सगळ्यात मोठा पक्ष जो काँग्रेस आहे काँग्रेसनी दोनशे तीस उमेदवार उभे केले समाजवादी पार्टीने सदोतीस उमेदवार उभे केलेत मायावतीने सदोतीस उमेदवार उभे केलेत ममता दिदी बेचाळीस उमेदवार उभे केलेत आणि लालू प्रसाद यादव यांनी वीस हजार रुपये केले आपल्या महाराष्ट्राचं तर न बोललेलं म्हणून हे सगळे आकडे तुम्हाला माहीत आहे त्याच्यामुळे ह्याला कोणाला बहुमत आहे यांचा एकच उद्देश आहे बहुमतापासून मोदीजींना थांबवणं थांबवू शकतात का नाही थांबवू शकत कारण का देशातली एकशे चाळीस करोड जनता ही मोदीजींच्या सोबत आहे आणि हे मंचावर बसलेलं जे चित्र आपल्याला बघायला मिळते हे चित्र बघितल्यानंतर मोदीजींना प्रधानमंत्री होण्यापासून कोणी रोखू शकतो का आणि म्हणून मी नेहमी सांगत असतो की आमचं जे एन डी ए आहे हे एन डी ए निरमा पावडर जैसे नाही आहे आम्हाला जो एन डी ए का गठबंधन है निरमा पावडर जैसा नाही है की पहिले वाप इस्तेमाल करो फिर विश्वास करो हमारा जो गठबंधन है गठबंधन एलआयसी जैसा आहे जिंदगी के साथ भी और जिंदगी के बाद भी आणि म्हणून देशासाठी आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत नरेंद्र मोदीजींच्या सोबत एवढे सगळे पक्ष जे त्यांच्या पाठीशी खंबीरपणाने उभे आहेत ते फक्त आणि फक्त देशासाठी आहे ही निवडणूक जी आहे ही निवडणूक महाराष्ट्राची नाही भारतीय जनता पार्टीची नाही ही निवडणूक देशाची आहे आणि मी अतिशय जबाबदारीने सांगतो की आपण जरी महायुतीचे घटक दल हे मजबूत असलो तरी आताची निवडणूक दोन हजार चोवीसची ही देशाच्या जनतेने आपल्या हातात घेतलेली आहे तुम्ही माझ्या सोबत या कल्याण पश्चिमला तुम्ही सोबत या बदलापूरला सोबत या भेंडीला तुम्हाला बघायला मिळेल ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे आणि म्हणून जेव्हा मी कल्याण पश्चिममध्ये प्रचाराला जातो भिवंडीमध्ये प्रचाराला जातो मध्ये प्रचाराला जातो सोसासा सोसायटीमध्ये गेल्यानंतर सोसायटीचे सगळे पदाधिकारी सांगतात साहेब आमच्याकडे येण्याची गरज नाही मी उमेदवार आहे पण ते मला अतिशय जबाबदारीने विश्वास देतात की आम्ही तर मोदींनाच मत देणार आहोत हा विश्वास जो मोदीजींनी निर्माण केलेला आहे जनतेच्या मनामध्ये मा त्या विश्वासाला कोणीही तोडू शकणार नाही आणि म्हणून जनतेने हा विश्वास, जनते विश्वास कशाच्यामुळे जनतेमध्ये निर्माण झालेला आहे की मोदीजींनी गेल्या दहा वर्षामध्ये मा विकासाच्या माध्यमातून जनतेच्या मनामध्ये मा जो विश्वास निर्माण केलेला आहे आणि मोदीजीने आता जो संकल्प केलेला आहे की दोन हजार सत्तेचाळीसला भारत विकसित देश करण्याचा आणि म्हणून देशातली जनता ही माहितीला उमेद मतदान करणार नाही उमेदवाराला मतदान करणार नाही तर देशाची जनता ही, ही। विकसित भारताच्या संकल्पनेला शिंदेच नेण्यासाठी ने मतदान करणार आहे आणि म्हणून मोदीजींच्या पाठीशी खंबीरपणाने उभी राहणार रा। मागे एक उमेदवार आली मला कोणाचं नाव घ्यायचं नाही त्याने असं सांगितलं की माझी उमेदवारी जाहीर झाली आणि कपिल पाटील यांच्या पायाकालची वाळू सर अरे मला तर कळलंच नाही पायाखालची माझी वाळू सरकली पण मी अतिशय जबाबदारीने आपल्याला सांगतो मी ज्या विकासाच्या कॉन्क्रीटवर उभा आहे ना ते विकासाचं कॉन्क्रीट देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी बनवलेलं आहे ते विकासाचं कॉन्क्रीट आपले गृहमंत्री अमित भाई शाह यांनी बनवलेलं आहे ते आपले राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी बनवलेला आहे हे विकासाचे कॉन्क्रीट महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांनी बनवलेलं आहे उपमुख्य देवेंद्रजी यांनी बनवलेलं आहे उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी बनवलेलं आहे आमचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी बनवलेलं आहे ह्यांनी जे विकासाचं कॉन्क्रीट बनवलेलं आहे हे असे उमेदवार आल्याने आपल्या वा पायाखालची वाळू सरकणार आहे का ज्यांना कावीळ होते ना त्यांना सगळं जग पिवळं दिसते ज्याच्या पायाखालची वाळू सरकली त्याला असं वाटतं की त्यांची पण सरकली असते आणि सगळ्यात महत्त्वाचं काय माहीत आहे माझ्या हे जेवढी नावं घेतली मी विकासाच्या कॉन्क्रीटचं त्या विकासाच्या कॉन्क्रीटमध्ये सिमेंट आणि रेती कुठली असेल तर माझ्या भिवंडी लोकसभा क्षेत्रातील महायुतीच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या क्षमाचा आणि मेहनतीचं सिमेंट आणि खडी आहे त्याच्यामुळे आपल्या पायाखालची वाळू सरकू शकत नाही आणि म्हणून आपल्याला मला निश्चितपणाने सांगायचं आहे की मोदीजी काय बोलतात मी देश को जुकने नहीं दूंगा आणि देशाची जनता बोलते मोदीजी आप देश को झुकणे मत देना हम आप को जुकने नहीं नाही एवढा आशीर्वाद मोदीजींच्या पाठीशी जनतेचा असल्यानंतर अब्की बार चारस होणार की नाही होणार मोदीजींनी संकल्प केला फिर एक बार मोदी सरकार अबकी बार चारस आणि आम्ही काय संकल्प केला आहे आम्ही सगळ्यांनी संकल्प केला आहे आपल्या आशीर्वादाने संकल्प केला अबकी बार चारशो पार एक कपिल पाटील खासदार हा संकल्प पूर्णत्व न्यायचा आहे आपल्याला आणि म्हणून या ठिकाणी मला सांगितलं पाहिजे मारुती निर्णय या ठिकाणी बसले त्यांनी काय मला वाटतं खुलासा करण्याची काय आवश्यकता नव्हती शेवटी आपलं कुटुंब आहे कुटुंबामध्ये जागा मागणं ह्याच्यात काही गैर नाही मी तुमची जेव्हा प्रेस आली त्याला मी सामून टाकलो होतो त्याच वेळेला मी त्या ह्याच्यावर भाष्य करणार नाही पण एक अनुभव मला आहे मारुती झेड प्रकाश पाटील साहेब त्याला साक्षीदार आहे दोन हजार चौदाच्या निवडणुकीला त्यांनी मला सांगितलं की साहेब आम्ही फार सांगत नाही पण तीन ते पाच हजाराचा लीड मिळेल जे काय शहापूरमध्ये बोलतात चाळीस हजाराने तुम्ही कमी पडाल आपण कमी पडणार नाही तीन ते पाच हजाराचा लीड आपण शंभर टक्के घेणार आणि आपण साडेतीन हजाराचा लीड घेतला दोन हजार एकोणीसला ला त्यांनी मला सांगितलं की आपण पंधरा हजार पुढे राहू आपण पंधरा हजारांनी पुढे राहिलो मला असं वाटतं त्यांच्या जिबीवर काळ्या तिला आता ह्या तिलाचा टिला जर सगळीकडे लावता आला तर मला असं वाटते मारुती निर्णय प्रकाश पाटील साहेब सगळ्या विधानसभांमध्ये आपल्याला घेऊन जायला लागेल आणि यांना सांगायला लागेल बोला आता आता मारुती निर्डीने या ठिकाणी सांगितलं ला। एक लाखापेक्षा जास्त मत आपल्याला शापूरमध्ये मिळत आणि त्यांच्या जिभेवर काळा तीर असल्यामुळे या महायुतीच्या सगळ्या आपल्या सहकार्यांच्या ताकदीवर शहापूर तालुक्यामध्ये एक लाखाचा आकडा आपण पार केल्याशिवाय राहणार नाही हा माझा अनुभव म्हणून मी तुम्हाला सांगतो आता जबाबदारी धर्डींची आली हो बोल आम्ही आहोत तुमच्या पाठीमागे चिंता करू नका आणि आताची परिस्थिती जी शहापूर तालुक्याची आहे ती निश्चितपणाने विकासाच्या दृष्टिकोनातनं शहापूर तालुक्याला पुढे न्यायचं असेल आपण नेलाच आहे पण अजून विकासाच्या दृष्टीने आपल्याला पुढे न्यायचं असेल तर या ठिकाणी आपल्याला दाखवून दिलं पाहिजे नेहमी तुम्ही उल्लेख केला या ठिकाणी जातीच्या मतं मागण्याचा मला तर काही समजत नाही मला परवा एक जण भेटायला आला त्यांनी मला सांगितलं की आम्हाला असं असं एका नेत्याने सांगितलं जातीसाठी माती खा अरे मी आपल्या जातीच्या माणसाला सांगायचं माती खा मी तुम्हाला सांगतो आपण सगळे मानव जातीचे आहोत काय माती खायची गरज नाही मला पूर्ण विश्वास तुमच्या ताकदीवर विश्वास आहे तुम्ही माती खाणारे नाही तुम्ही माती चारणारे लोक आहात जे असा आपल्याला ग्रहीत धरतात त्यांना माती चालण्याची क्षमता असलेली तुम्ही नोकात आणि म्हणून आपण काय सांगितलं पाहिजे आपल्या कुटुंबियांना आपल्या बांधवांना काय सांगितलं पाहिजे खायचं असेल तर तुमच्या ताटात पंच पकवान आले पाहिजे अशा प्रकारचा आपण संदेश दिला पाहिजे आणि निश्चितपणाने महायुतीचा तोच संकल्प आहे राज्याचे मुख्यमंत्री ज्या गतीने विकास या महाराष्ट्राचा करतात ते निश्चितपणाने तो विकास बघितल्यानंतर आपण मी खात्रीने सांगतो की येणाऱ्या काळामध्ये रोजगाराचे प्रश्न असतील अजून काय समस्या असतील त्या समस्याचं निराकरण करण्यासाठी एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वात असलेलं महाराष्ट्र सर सरकार हे निश्चितपणाने सक्षम आहे आणि जी भावना जी अपेक्षा महाराष्ट्र सरकारकडून आपल्याला आहे त्या अपेक्षा निश्चितपणाने पूर्ण बऱ्याचदा इकडं आले की सांगतात शहापूरला पाण्याची समस्या पाण्या मला पत्रकार येऊन विचारतात शहापूरला पाण्याची समस्या पाण्याच्या समस्येला सगळ्यात आधी हात तोडी घातलं सांगा मला तू कुणबी महोत्सव असताना तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आले होते सगळ्यात आधी त्या ठिकाणी मी मागणी केली बावली धरणातनं शहापूरच्या पाण्याची योजना दोनशे कोटी रुपये आहे साहेब इथं डिक्लेअर करा साहेबांनी जाताना डिक्लेअर केलं आणि आदिवासी तालुका असल्या म्हणून ट्रायबल डिपार्टमेंटला सांगितलं की दोनशे कोटी रुपये तुम्ही द्या परंतु व्यवस्थित पाठपुरावा न झालं ते लांबलं बरोडा त्यावेळेला आमदार होते त्यानेही त्याच्यासाठी थोडीफार मेहनत घेतली पण आता आमदार दौलत दरोडा यांनीही त्याच्यासाठी प्रयत्न केले अजितदादांकडे सतत जात राहिले आणि या सगळ्या व्यासपीठावर बसलेली मंडळी मारुती झेंडे असतील प्रकाश पाटील साहेब असतील शिवसेनेचे काही सहकारी असतील मी जबाबदारीने सांगतो आज ही पाण्याच्या योजनेचं जर काम सुरू आहे तर देवेंद्रजीने त्याचं फाउंडेशन घातलं आणि त्याच्यावर कळे चढवण्याचं काम कोणी केलं असेल तर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांनी केलेलं आहे जर तुम्हाला याचं श्रेय घ्यायचा असेल तर मागच्या अडीच वर्षामध्ये तुमचं सरकार होतं तेव्हा का मंजूर झाली नाही तेव्हा का टेंडर निघालं नाही सत्तेचं परिवर्तन झाल्यावर एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर खऱ्या अर्थाने पाण्याच्या योजनेचं टेंडर निघालं आणि आज त्याचं काम सुरू आहे त्याचं क्रेडिट कोणाला घेता येणार नाही त्याचं क्रेडिट कोणाचं असेल तर त्या दोन व्यक्तींचा ज्यांनी पाया घातला आणि दुसऱ्यांनी कळस चढवला त्यांचा आहे आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणाने शहापूरच्या ह्या पाण्याच्या समस्येचं निराकरण होईल असा मला पूर्ण विश्वास आहे कारण प्रकाश पाटलांनी या ठिकाणी उल्लेख केला एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर विकासाचा निधी अजितदादा अर्थमंत्री किती दिले दरोडे साहेब तुम्हाला पैसे किती दिले अडीचशे कोटी रुपये एका आमदाराला एका विधानसभेसाठी अडीचशे कोटी हे स्वप्नवत आहे किती वेळा आमदार झाले तुम्ही चार वेळा किती मिळाले होते चार वेळा काही नाही चार वेळा आमदार झाले काही मिळालं नाही पहिल्यांदा अडीचशे कोटी का सरकार झालं एकनाथ शिंदेसाहेबांचं देवेंद्रजींचं आणि अजितदादांचं म्हणून आमच्या भिवंडी ग्रामीणचे आमदार प्रकाश पाटील साहेबांच्या आशीर्वादाने आमदार झाले किती निधी मिळाला माहिती आहे तीनशे कोटी तीनशे कोटी रुपयाचा निधी भिवंडी ग्रामीणसाठी आणि आपल्या सगळ्या लोकसभेचा जर असा विचार केला तर सहा आमदार आपले त्याच्यातले पाच आमदार आपले पाच आमदारांना तीनशेने गुणलं तर पंधराशे कोटी झाले आम्हाला खासदारांना दिला तो वेगळा मी तो मोजून दाखवला की सांगतात कामं सांगा आता ही कामं मी देणार आहे पत्रकारांकडे अशोकनी ते वाचले पुन्हा मी तुमचा वेळ घेणार नाही पण निश्चितपणाने मी जबाबदारीने सांगतो या ठिकाणी उल्लेख केला वाशिमच्या आरोपीचा रेल्वेवर ब्रिज किती वर्षाची मागणी होती सांगा मला किती लोकांनी नारळ फुडले ते होते तेही सांगा झालं कोणाला झालं का कोणाला नाही तुमच्या आशीर्वादाने तुम्ही मला खासदार केल्यानंतर सगळ्यात आधी कुठलं मी काम केलं असेल तर हे काम केलं एक बदलापूरचं होम प्लॅटफॉर्म आणि तुमचा वाशिमचा आरोपी देशाच्या प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या आशीर्वादाने पन्नास वर्षापासूनची प्रतीक्षा संपवण्याचं काम आपण केलं आणि शेचाळीस किती गावांची नावं घेतली अशोक शेचाळीस संख्या सांगितली या सगळ्या गावांचा पावसाळ्यात तुटणारा संपर्क हा संपर्क पुन्हा आपण जोडण्याचं काम त्या माध्यमातून केलं एकोणीसच्या निवडणुकीला मी प्रचाराला कलमगावला गेलो कलमगावच्या आपल्या सगळ्या सहकार्यांनी सांगितलं साहेब आमच्या सात सात गावानं चौदा सा पंधरा किलोमीटरचा वळसा घेऊन जावं लागतं का तर आमचा जो अंडरपास होता त्याला जॅकेटिंग केलं त्याची रुंदी कमी झाली आमच्या चारचाकी गाड्या जात नाही फक्त रिक्षा टेम्पो जातात तिथे त्याने शब्द दिला होता की तुमच्या कलमगावचा आरोपी शंभर टक्के मंजूर करणार आणि तो केला एकोणतीस कोटी रुपये त्याला मंजूर केले त्याचं काम सुरू आहे हे भारतीय जनता पार्टीची आणि महायुतीची काम करण्याची पद्धत आहे देशाच्या प्रधानमंत्र्यांनी निश्चितपणाने रेल्वेमध्ये ज्या सुधारणा केलेल्या आहेत कोणीतरी एक उमेदवार त्यांनी सांगितलं की आपल्याकडं रेल्वेचं काहीच नाही हे रेल्वेचं दिलं त्यांना तो वाचता पण येणार नाही एवढे ये एवढी नावं आहेत एवढी कामं आपण केलेली आहेत रस्त्यांचं सुद्धा हा रस्ता आपण मंजूर केला गडकरी साहेबांनी पंधरा मिनटात त्याला नॅशनल हायवेचा दर्जा दिला शहापूरपासून मुरबाडपासून पर्यंत याला नॅशनल हायवेचा दर्जा दिला आठशे पंच्याऐंशी कोटी रुपये त्याला मंजूर झाले आपल्याच मतदारसंघात नाही खोपोली खोपोलीपर्यंत काय झालं त्या रस्त्याचं कोणी वाटवलं केलं मंजूर करण्याचं काम माझं आहे मी मंजूर केलं माझी जबाबदारी नाही काम करून घेण्याची माझी जबाबदारी फक्त जर कुठे खराब काम होत असेल तर ते, ते निदर्शनास आणायचं आमच्या माता भगिनींच्या कपाळावरचं कुंकू पुसण्याचं काम झालंय बऱ्याच लोकांचा जीव गेलाय त्याच्यामध्ये म्हणून अशा लोकांपासून सावध राहिलं पाहिजे येणाऱ्या काळामध्ये आपण सगळ्यांनी ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे कामं कोण आणतो कामाचं वाटोळं कोण करतो मागे सुभाष घरंडी मला कुठल्या गावाला नेलो तर हां फरांगण खडपट छोटंसं काम आहे किती लाखाचं किती कोटीचं काम आहे साडेतीन कोटीचं काम साडेतीन वर्ष झाली खडीच पसरून ठेवलेली आहे मला टीका करायची नाही पण वस्तुस्थिती सांगायची आहे कोणी आपला भूमिपुत्र मोठा होत असेल तर आम्हाला आनंद आहे बाहेरचा माणूस कोणी येऊन काम करून पैसे कमवण्यापेक्षा आपल्या भूमिपुत्रांनी पैसे कमवले तर त्याच्यापेक्षा जास्त आनंद दुसरा काय असू शकत नाही पण अशा पद्धतीने पैसे कमवणं हे चुकीचं आहे कोणीतरी भाषणामध्ये उल्लेख केला या गोष्टीचा ही टीका म्हणून नाही ही वस्तुस्थिती आहे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे पत्रकार बंधूंना माझी विनंती आहे हे सगळं दाखवा लोकांना वेगळे वेगळे प्रश्न आम्हाला विचारण्यापेक्षा हे जर दाखवलं लोकांसमोर आणलं तर दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन आहे आमचंही काही चुकीचं असेल तेही दाखवा काही आमचं म्हणणं नाही आम्ही काय असं चुकीचं केलं असेल आमचं पण दाखवा काय पार्सुलिटी करू नका तुम्ही पत्रकार आहात चौथा संभार त्यामुळे तुम्हाला नी नी या गोष्टी दाखवणं गरजेचंच आहे मी अशोकने या ठिकाणी बरीच कामं सांगितली पण याची सगळ्यांची टोटल केली तर मला वाटतं शंभर दीडशे कोटी रुपये तर रेल्वेच्याच कामांचे आपल्याकडं आलेले आहेत आसनगावचा गेल्या अनेक वर्षापासून लोकं मला सांगत होते होम प्लॅटफॉर्म झाला पाहिजे होम प्लॅटफॉर्मचं काम सुरू आहे सुरू आहे की नाही सुरू आहे की नाही कोण आसनगाववरून प्रवास करतो आहे ना सुरू कोणी केलं जे प्रश्न विचारतात त्यांना उत्तर आपण लोकांनी दिलं पाहिजे त्या सुविधा तुमच्यासाठी लिफ्टचं काम सुरू आहे एक्सलेटर झाले किती झाले त्याचा था अंदाज नाही करू शकता रेल्वेचा सगळं जर मी लोकसभा क्षेत्रातलं लो सांगायला गेलो ना तर माना कमी के ले। ले। मला कमीत कमी पाऊन तास लागेल एवढी कामं आपण केले मुरबाडची रेल्वे जिच्यावर अनेक लोक टीका करतात काही लोकांनी तर गाजर वाटले काही सवयी मला माहीत नाही गाजर वाटायची बघाशी मला पाटील साहेब विचारत होते की अमुक अमुक उमेदवाराचं शिक्षण किती आहे मी मला शिक्षण काय विचारायचं साहेब केंद्र सरकारच्या बजेटमध्ये ज्या रेल्वेला तरतूद झाली राज्य सरकारच्या बजेटमध्ये सन्मान्य अजितदादांनी भाषणामध्ये उल्लेख केला तरी कोणी जर गाजरं वाटत असेल तर काय आपण समजायचं सांगा भाऊ सांगा परवा काय झालं बाबासाहेब आंबेडकरांची जयंती झाली की महापरिनिर्वाण दिन होता काय होता जयंती होती ना जयंतीला काय करतो आपण अभिवादन करतो की श्रद्धांजली वाहतो अभिवादन करतो ना सगळ्या जगाने अभिवादन केलं आपल्या समोर जे उमेदवार आहेत त्यांनी श्रद्धांजली म्हणजे जन्माच्या दिवशी बरोबरची रेल्वे आलेली बजेटमध्ये तरतूद झालेली कशी दिसेल सांगा मला तुम्ही दिसू शकते आता त्याच्यावर प्रश्न असा की दहा कोटी छत्तीस लाखच तरतूद अरे बाबा त्याच्यासाठी बजेट लागतं बजेटचं हेड ओपन झालं इव्हन दहा कोटीची जरी तरतूद असेल आणि तुम्हाला दोनशे कोटी लागले चारशे कोटी लागले पाचशे कोटी लागले तरी ते पैसे रिवाईजमध्ये मध्ये घेता येतात पण हेड ओपन झालं नाही सुद्धा प्रसिद्ध झालेला आहे आणि म्हणून वीस प्रसिद्ध झाला म्हणजे रेल्वे मार्गावर लागली आता लँड ॲक्विशनची सुरुवात होईल लँड ॲक्विशनची सुरुवात झाली की निश्चितपणाने मुरबाडची रेल्वेसुद्धा येणार मी मुरबाडच्या मेळाव्यामध्ये सांगितलं महायुतीच्या कार्यकर्त्यांना सांगित छाती ठोकपणाने सांगा मुरबाडची रेल्वे येणार म्हणजे येणार ही मोदीजीची गॅरंटी आहे मोदीजी देशाला गॅरंटी देतात ती मोदीजीची गॅरंटी आहे मोदीजींनी सांगितलेलं आहे देशाला की आता दहावी अर्थव्यवस्थेवरून आपण पाचव्या अर्थव्यवस्थेवर आलेलो आहे दोन हजार चोवीसला आपल्या देशाची अर्थव्यवस्था चोवीस ते एकोणतीस ही पाचव्या स्थानावर येणार आणि पाचव्या स्थानावर अर्थव्यवस्था आल्यानंतर या भारताची आर्थिक सुबत्ता कशी असेल याचा सुद्धा आपण करू शकत नाही इतकी प्रगती देशाची जी मोदीजींच्या नेतृत्वाखाली आहे आणि म्हणून देशाचा गौरव विश्वा हा विश्वामध्ये वाढलेला आहे विश्वामध्ये गौरव कसा वाढला तीन मार्चला आमची कॅबिनेटची बैठक होती त्या बैठकीमध्ये मोदीजीने आम्हाला प्रश्न विचारला कब चुनाव होगा हमारा सगा ने एप्रिल में काउंटिंग कब होगी सगा ने संग से मोदी जी ने संगित काउंटिंग में होगी लेकिन अभी मेरे पास सितंबर, अक्टूबर नवंबर, दिसंबर ये इनविटेशन विश्व के कई देशों से आए हैं कि हमारे देश में आप आइए भैया जगत सुधा माह दोन हजार चौबीस या निवणुकी नरेंद्र मोदी ये पुनः प्रधानमंत्री होना है म्हणून ॲडव्हान्समध्ये त्यांना निमंत्रण पाठवून हा खऱ्या अर्थाने मोदीजींचा गौरव नाही देशातल्या एकशे चाळीस करोड जनतेचा गौरव आणि म्हणून मला आपल्याला विनंती करायची आहे की येणाऱ्या ह्या वीस मेला आपण न चुकता आपल्या गावातलं शंभर टक्के मतदान करून महायुतीचा उमेदवार म्हणून पुन्हा एकदा मला आपण लोकसभेमध्ये पाठवावं अशी आग्रहाची विनंती आपल्याला मी करतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय जाहे भारत जय महाराष्ट्र